जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव साधारण सातशे रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाला. हो नमस्कार. आज सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस काय बाजारभाव?
टोमॅटो ते पाच माल पाहून होते पाचशे पासून तर साडेसातशे पर्यंत.
गावठी टोमॅटोला
सातशे साडेसातशे,
आणि मेघदूत, आर्यमान
सहा साडेसहा. क्वालिटी पाहून होती.
एकशे आठ क्वालिटी पाहून
पाचशे पासून साडेसातशे पर्यंत आहे.
काय थंडीचा काय परिणाम?
हा माल थोडी आवक कमी झाली थंडीमुळे.
आवक कमी झाली. काय बाजारभाव वाढतील का हेच राहतील?
नाही, साधारण स्थिरच राहते बाजार असे पाचशे ते सातशे.
स्थिर राहतील. भाऊ नमस्कार. साहेब नमस्कार.
साहेब नमस्कार.
आज सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस टोमॅटोचे बाजारभाव काय आहेत?
हो, आज जे देशी व्हरायटी आहे ती चांगले माल सहाशे ते सातशेपर्यंत गेले क्वालिटीनुसार आणि हायब्रिडचे पण सेमच बाजार आहे, सहाशे ते सातशे रुपये. अ, मालाची आवक जरा थोडीशी कमीच होती, थंडीमुळं माल जरा कमी पिकायला लागलेले आहेत आणि तसे पण मागं जो पाऊस झाला साहेब त्याच्यामुळं साधारणतः एक महिनाभर आवक कमीच राहील. जो तुम्ही जर ऑब्झर्व केला असेल तर एक नवरात्र चालू झाली त्या पिरियडमध्ये एक पा दसऱ्याच्या एक पाच दहा दिवस म्हणजे वीस दिवसाचा जो काय पिरियड होता तेव्हा पाऊस भरपूर होता. त्याच्यानंतर आठ दहा दिवस वापसा नव्हती. त्या पिरियडमध्ये ज्या लागवडी होणार असतात त्या लागवडी झाल्या नाही, त्याच्यामुळं साधारणतः एक दोन महिन्याच्या डिफरन्स नंतर तेव्हा पण साधारणतः असेच बाजार टाईट राहतील, म्हणजे अ, मालाला बाजार चांगले राहतील.
थंडीचा काय फटका बसेल?
थंडीचा फटका आहे ना साहेब, थंडीमुळं पिकत नाही आहे माल, पिकला नाही का मग आवक कमी होते, त्याच्यामुळं आवक कमी झालेली आहे. आणि आपल्या इथं नारायणगावला कसं आहे, कलेक्शन सेंटर जास्त आहेत या प परिसरात, त्याच्यामुळे मॉलवाल्यांचे बाजार चांगले असतात, मॉलवाले गिराईक जास्त आहे. तसं पाहिलं तर जे आपलं डोमेस्टिक मार्केटचे गिराईक आहे, समजा आपल्या भारतामध्ये जातो लोडिंगवाले म्हणतो आपण त्यांना, आणि मॉलवाले, तर लोडिंगवाल्यांचं सध्या इथं गिराईक कमी आहे, पण मॉलवाल्यांमुळे बाजार टिकून आहेत.
नमस्कार.
कुठून आले?
शिरूर.
शिरूर. शिरूरमधलं कुठलं गाव?
आरणगाव.
काय भाव गेले?
सातशे ऐंशी.
सातशे ऐंशी. कुठली व्हरायटी होती?
आर्यमान.
आर्यमान. किती लागवड आहे?
एक बारा हजार गाड्या.
बारा हजार. काय एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च येतो सत्तर ऐंशी हजार.
सत्तर ऐंशी हजार. टोमॅटोची शेती परवडते?
बाजार भेटला तर परवडते, बाजार नसला तर काय.
यंदाचा सीझन कसा गेला?
यंदा सीझन चांगला गेला.
काय नारायणगावच्या टोमॅटो मार्केटला काय सूचना?
काय नाही, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे. व्यापाऱ्यांकडनं पैसे मिळतात?
मिळतात.
व्यापारी बाजारभाव एक ठरवतो, खाली करताना कमी करतात, असं काही
आणि साहेब काय
हा, तसं काय नाही.
असं काही नाही ना? भाऊ नमस्कार. आज सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस टोमॅटोला काय बाजारभाव आहे?
टोमॅटो आमचे गेले सातशे ऐंशी रुपयांनी.
सातशे ऐंशी रुपये.
हो, आर्यमान मराठी.
कुठली व्हरायटी? आर्यमान. लागवड किती?
लागवड एक अं, दोन एकर क्षेत्र आहे. हम्म, दहा अकरा हजार काडी.
काय सध्याचं बाजारभाव, शेती परवडते टोमॅटोची?
सध्या खूप परवडते, पण माल तेवढा ॲव्हरेज निघत नाही सध्या.
बाजारावर असल्यावर परवडते.
हम्म.
काय आता हिवाळ्यामुळं टोमॅटो पिकावर कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव?
टोमॅटो सध्या पावसामुळे फुलगळ भरपूर झालेली आहे. अं, माल ॲव्हरेज निघत नाही आणि करप्याचं प्रमाण पण चांगलं आहे, पण तसे प्लॉट बरे आहेत, एवढे पण चांगले नाही पण बरे आहेत.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटला काय सूचना वगैरे?
माल चांगला आहे, पण नंतर अं, थोडं वजनानंतर वजनामुळं किंवा रेटमुळं कॅरेट नंतर रेट एखाद दोन कॅरेट अं, व्यापारी ही का कमी करतात नाही का. बाकी चांगले आहे.
मार्केट कमिटीचा कारभार कसा आहे?
बाकी चांगले आहे. हां, सेवा चांगली.
चांगला आहे. धन्यवाद.
चालतं.
हो, आपल्यासोबत एक शेतकऱ्यांच्या मनातील व्यापारी आहेत. भाऊ, आज काय सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस बाजारभाव?
साहेब, आज पाचशेपासून सातशे साडेसातशेपर्यंत माल गेले काही आज थोडी सुधारणा आहे बाजारामध्ये.
साऊ,
सौ सहाशे ते साडेसातशेपर्यंत.
आर्यमान,
अरे मन तीनशे चारशे ते सहाशेपर्यंत गेले.
मेघदूत.
मेघदूत नाही साहेब, बंद झाले.
मेघदूत बंद झाली का आता?
विरांगे ते सातशेपर्यंत सातशेपर्यंत गेले
विरांग येते. काय बाजार वाढतील?
साहेब. बाजार हेच चालतील, अपडाऊन थोडं कधी कधी हो.
हेच चालतील. काय हिवाळ्याचा काय काय परिणाम होतो?
हिवाळ्याचा इफेक्ट म्हणजे हिवाळ्या थंडीमुळं प माल पिकायचे कमी झाले थोडे.
माल विकायची कमी झाली.
पिकणे जे आहे ना
तर शेतकरी बांधवांनी काय काळजी घेतली पाहिजे माल सॉर्टिंग करून आणण्यासाठी?
काय रे, माल चांगलेच येतात सध्या, माल चांगले येतात.
अच्छा, माल चांगलेच येतात. नमस्कार.
नमस्कार.
आज सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, काय टोमॅटोची परिस्थिती?
हां, आज आहे सात, सव्वा सात, साडेसात पण गेलेले.
साडेसात.
हां,
एखादं वक्कल आठशेनी मॉलला वगैरे
नाही, आठशे नाही, नाही मॉलचे बी नाही, मॉलचे साडेसात पण झालेले.
साडेसातशेपर्यंत गेले.
हां,
काय बाजारभाव हेच राहतील, वाढतील, कमी होतील?
नाही,
अपेक्षा वाढण्याची पण.
राहो हेच राहोत, एवढे भरपूर हेच राहोत.
हेच राहावे.
साडेसातपर्यंत राहिले तरी नाही, आपण घेऊन येतो, शेतकऱ्याचा माल आहे.
तुम्ही काय टोमॅटो घेता का विक्री करता? घेऊन येता म्हणजे गाडी आहे का तुमची?
हो, गाडी
बरोबर. बीडवर नाही येता?
बीडवरून येतो.
शेतकऱ्यांनी विकत घेऊन इकडे विक्री करता का?
नाही नाही नाही, डायरेक्ट शेतकऱ्याचा माल आपण इथं आणतो आपण, म्हणजे भाड्याच्या हिशोबाने.
अच्छा, भाडं.
हां,
बरं बरं बरं. काय वाहतुकीला किती भाडं असतो एका क्रेटला?
एका कॅरेटला ऐंशी रुपये वाहतूक आहे.
ऐंशी रुपये.
हो,
जर बाजारभाव कमी झाला तर शेतकऱ्याचं परवडतं का?
नाही ना परवडत.
भाडं कमी होतं का तेवढंच?
नाही, भाडं तेवढंच जाणार आहे, डिझेल तेवढंच जाणार आहे, तेवढंच त्रास होणार आहे.
भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. बीड.
बीडवरनं.
हा,
एवढ्या दूर कसे येतो?
हे पहिल्यापासूनच येतो ना, तरी दहा पंधरा वर्षापूर्वीपासून.
किती वर्ष आहे? तर इकडचे शेतकरी म्हणतात तुम्ही एवढं लांबून येता, तुम्ही आल्यामुळे बाजार पडतायत.
हा हा,
तिकडे मार्केट नाही,
मार्केट आमचं पहिल्यापासून हेच आहे ना.
हेच पहिल्यापासून आहे.
हा,
किती वर्ष आहे तुमचं?
तरी पंधरा वर्ष झालं आम्ही इथे येतो.
किती लागवड आहे आपली?
लागवड आहे, मापात आहे, भरपूर नाही.
किती आहे?
तरी शंभर एक एकर आहे आमच्या गावात.
स्वतःची किती आहे?
आपली ते तीन एकर.
यंदाचा सीझन कसा गेला?
नाही, दोन एकर खराब झाला.
खराब झाला.
हम्म.
सध्याचे बाजारभाव पाहता
पावसामुळं पावसामुळं दोन एकर वाया गेला.
सध्याचे बाजारभाव पाहता काय परिस्थिती?
बाजार आहे व्यवस्थित आहेत समजा, अजून अपेक्षा आहेत.
ख हा, कारण खर्च लांब जातोय ना.
अपेक्षा आहे. मार्केट कमिटीला काय सूचना?
नाही, सुटण्याचं नाही काही.
मार्केट कमिटीचं काम चांगलं आहे?
हा, चांगलं.
काम चांगलं आहे.
हं.
आता मला सांगा, इथं व्यापाऱ्यांकडनं पैसे वेळेवर मिळतात?
हो, मिळतं.
काय अडवणूक होत नाही?
नाही, ते एखाद्या वेळेस होतं बी असते.
बाजारभाव ठरला एक, नंतर दुसऱ्या बाजारभावाने प- कमी बाजारभावाने पैसे दिले, असं काही होतं?
मा.